मित्रांनो, आजच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे, बाल्या आणि आदत दख्खन. ड्रायव्हर, आज ही कोण नियोजन केलेलं?
आम्हीच केलं होतं. मला त्यांचा फोन आला होता, वासराला बैल द्या जरा, आमच्या पळतोय चांगलं. आणि ती धीरज साहेब म्हणून आमचा आहे ती एक सातारा आमच्या गावातलं, त्यांचा जोडीदार आहे ती, ती एकाच खात्यात आहे ती दोघं जण. ती म्हणली एकदा द्या बैल, पळवूया गाडी. म्हणलं चालतंय पळवूया. झालं होतं नियोजन.
ड्रायव्हर, ह्या बल्लीचं आपल्याला एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळेस नवीन आदत वासर उजेडात काढायचे असतील ना, त्यावेळेस तो 100% उजेडात काढतो.
नाही, बैलानं सगळी वासरं प्रत्येकाची, म्हणजे ज्याचं नवीन वासरू घालायचे त्यानं घातलं की बैल एक नंबर दोन म्हणजे गुलालाला पात्र 100% करतो. मग ती कसले बी वासरू असू दे, 4 नंबरचा असू दे, 5चा असू दे, पण ती गुलालाला पात्र करतो बैल. ते बैलाची आणि महत्वाचं घेऊन पळतो, स्वतः जाईल मग पण वासराला कधी जाऊन देत नाही फाटीकडे.
कारण ड्रायव्हर, ज्यावेळेस शिरावड्याचं मैदान होतं आणि आपली घरची गाडी पळालेली, त्यावेळेस मी गाडी बघितलेली, मी पण मैदानात होतो.
हो.
बैलानं वासराला एकदम असं
आलवार नेतो, आलवार म्हणजे अजिबात वासराला काय त्रास होऊन देत नाही अजिबात पळताना. म्हणजे दुसऱ्या बैलाबरोबर इकडे तिकडे वासरं फाटी बिटीत जाते ती, पण बाल्याबरोबर वासरू फाटीत कधीच जाणार नाही. तो स्वतः जाईल पण वासराला फाटीत जाऊन देत नाही कधीच. म्हणजे तो कमी जास्त पळेल पण वासराला बाहेर कधी जाऊन देत नाही. म्हणजे स्वतः अंगावर घेऊन ओढतो गाडी सगळी.
ड्रायव्हर, ह्याला शिकवण कोणी दिली हो?
आम्ही शिकवला, लहान घेतलं होतं वासरू मी बी ती. मला वाटतं या सुरुलमधनं घेतला होता बैल 99,000 रुपयाला आम्ही आदत असताना. पण आपला बैल ह्यो दोन गाड्यातला बिनजोडचा बैल, बिनजोडला त्यानं लय नाव केलं आमचं. दोन गाड्यात चांगला पळायचा पहिल्यापासून, मोठ्या सगळ्या शर्ती केल्या त्या दोन दोन गाड्यात. पण आता परत परत ही बिनजोड जरा कमी झाल्यावर मग आम्ही 4 गाड्यात 6 गाड्यात पळवायला लागलो म्हणजे. नाही तर पहिला बैल आमचा दोन गाड्यातला आणि गाडीवलाच बैल. महत्वाचा नागठाण्यात आमचा बैल बाहेरनं पळून फायनलला राहिला होता. मग तो कधीच आम्ही बाहेरनं पळवला नव्हता, पण नागठाणमध्ये आमचा बैल ह्यो बाहेरनं पळून फायनलला राहिला होता 9 नंबर तासावर. ते आता त्याला कळायला लागला, आता पळायला लागला, बाहेरनं आतनं कुठनं पळतोय म्हणजे काय अडचण नाही. पण आम्ही आपला बाहेर आतनच पळवतो गाडीवरूनच त्याला.
ड्रायव्हर, तुमच्या दावणीचं एक वैशिष्ट्य जाणवलं, ज्यावेळेस तुमचे भरपूर आता तुमची बैल आहे ती, पण तुमची बैल ज्यावेळेस मैदानात 2-3 बैल येतात किंवा 1-2 येतात, त्यातली एक तरी गाडी गुलाला 100% राहते.
पहिल्यापासूनच म्हणजे कसं आता आम्ही नादात पडल्यापासून 4-5 बैल आहे ती, त्यातला एक तरी बैल फायनलला नेहमी असतोच. कुठला ना कुठला बैल आमचा फायनलला राहतो. म्हणजे एखादा दिवस चुकून जातो नाही असं नाही, पण कंटिन्यू बैल आमचा एक ना एक फायनलला राहतो. एक ना एखादं मैदान चुकतं नाही पण राहते ती बैल. मग 3 बैल आहे ती, बैल आहे, पक्षी आहे, सुंदर आहे, आता हे रायफल झालाय नवीन, 4-5 आहे ती, पण राहते ती बैल आपली फायनल. आणि बैल बी चांगली आहे ती.